अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी आज आपण लसूण तिळाची खुसखुशीत चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. एक तर चवीला खूप छान लागते, घरामध्ये भाजीला काही नाही, थालीपीठ, इडली, डोसा, घावण वगैरे काही असेल तर त्याच्याबरोबर तुम्ही ही चटणी खाऊ शकता. पंधरा ते वीस मिनिटात तयार करू शकता, महिना दीड महिना अगदी व्यवस्थित राहते. आणि विशेष म्हणजे काय माहिती का, या चटणीमध्ये घातलेली सगळी जिन्नस आपल्या शरीरासाठी खूप जास्त पौष्टिक आहे. तर रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तीळ लसणाची खुसखुशीत चटणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा गॅसवर एक कढई हलकीशी गरम करून घेतलेली आहे. घरातल्या भाजीच्या वाटीने एक वाटी किंवा दीडशे ग्राम प्रमाणात इथे आपण अनपॉलिश तीळ घेतलेले आहेत. पांढरे तीळ घेऊ शकता किंवा काळे तीळ सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तिळामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं आणि कॅल्शियम आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त गरजेचं असतं. आता तीळ तसं म्हटलं की असे वेगळे खाल्ले जाणार नाही, मग ही चटणीमध्ये करून घातलं की आपसूक सगळी ही जिन्नस आपल्या पोटात जातात, म्हणून आपल्याला तिळाचे किंवा असे हे वेगवेगळ्या चटण्यांचे प्रकार करून खाल्ले पाहिजे. आता तीळ भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, साधारणतः मोठ्या आचेवर दोन मिनिटं आणि मध्यम आचेवर दोन मिनिटं मस्त छान तडतडेपर्यंत किंवा हलकासा रंग बदलेपर्यंत तीळ छान फुलेपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आणि या स्टेजला यामध्ये अर्धा चमचा आपण खसखस घेतलेली आहे. त्याप्रमाणेच खसखशीमध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं आणि आपल्या सांधेदुखी किंवा हाडांच्या आरोग्यासाठी अगदीच उत्तमच. तिळावर खसखस भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही, मिनिटभर आपण हे असं वर खाली करून घेतलेलं आहे. छान सुगंध आणि छान चटचटायला लागलेले आहेत. आणि या स्टेजला आपण एका सेपरेट ताटामध्ये हे तीळ खसखस काढून घेणार आहोत आणि संपूर्ण पंख्याखाली आपल्याला हे थंड करण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. सेम कढईमध्ये चमचाभर आपण इथे तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही इथे ऑलिव्ह ऑइल किंवा साजूक तूप वापरलं तरी सुद्धा चालू शकेल. तेल हलकंसं गरम झालं की पाव चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, अगदी पाव चमचा आपण इथे बडीशेप घातलेली आहे आणि पाव चमचा आपण इथे ओवा घातलेला आहे. सोबतच अगदी अर्धा चमचा आपण इथे धने घातलेले आहे. आता हे फोडणीमध्ये घातलेली सगळी जिन्नस एक तर पाचक आहे आणि आपलं अन्न पचायला मदत करतं. अगदी मिनिटभर खरपूस परतून घेतल्यानंतर यामध्ये साधारणतः तीन ते चार चमचे आपण इथे आळशीची बी किंवा ज्याला आपण फ्लेक्स सीड्स म्हणतो ते घेतलेले आहे. सर्व गुणसंपन्न असं हे आळशीचं बी खाल्ल्यामुळे आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदेशीर आहे. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवते किंवा डायबिटीस, मधुमेहासारखे आजार असतील तर आळशीचं बी खाणं नेहमी चांगलं. लठ्ठपणा कमी करतं. आळशीमध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर्स असल्यामुळे आपली पचनशक्ती वाढवते, म्हणून असं हे आळशीचं बी असं हे वेगळं खाल्लं जात नाही, म्हणून चटण्यांमध्ये असं हे भाजून घातलं की यातले सगळे पौष्टिक गुणधर्म आपल्याला मिळतात. आणखीन भरपूर याचे गुणधर्म आहेत, खूप जास्त याचे फायदे आहेत.
आता तुम्हाला जर आवडत नसेल तर न घालता तुम्ही अशी चटणी करून खाल्ली तरीसुद्धा चालू शकेल, पण अशी ही आळशी चवी आपण यामध्ये वापरलेला आहे. दोन मिनटं छान खरपूस सुगंध येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता या स्टेजला सारख्याच वाटीने म्हणजे ज्या वाटीने तीळ मोजून घेतलेले होते ना, अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर डेसिकेटेड कोकोनट वापरलं किंवा भाजलेले शेंगदाणे तुम्ही इथे वापरले तरीसुद्धा चालू शकेल. शेंगदाणे आणि सुकं खोबरं आपण इथे कच्चं वापरल्यामुळे मस्त खरपूस छान सुगंध येईपर्यंत, रंग हलकासा बदलेपर्यंत साधारणतः एक दोन ते तीन मिनिटं मध्यम आचेवर आपण भाजून घेणार आहोत. आता तुमच्यापैकी ज्यांना कोणाला ॲसिडिटी किंवा शेंगदाणे चालत नसेल तर भाजलेले फुटाणे किंवा भाजलेली डाळ असतात ना, तर ते सुद्धा तुम्ही अर्धी वाटी इथे वापरू शकता. बाकी बनवण्याची पद्धत सेमच आहे. यातून छान सुगंध यायला सुरुवात झालेला आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी यामध्ये साधारणतः दहा ते बारा आपण इथे सोललेल्या लसूण पाकळ्या घातलेल्या आहे. तुमच्याकडे जर गावठी लसूण असेल तर थोडासा जास्त तुम्ही इथे घालू शकता. इथे आपला लसूण थोडासा मोठा असल्यामुळे एक दहा बारा लसणाच्या पाकळ्या अगदी परफेक्ट आहे. सोलून घातला तरी चालेल, न सोलता असाच घातला तरी सुद्धा चालू शकेल. लसूण सुद्धा आपलं रक्त पातळ ठेवतं, म्हणून जेवणामध्ये लसणाचा उपयोग आपल्याला केला पाहिजे. सगळी जिन्नस संपूर्ण आपल्याला पंख्याखाली थंड करून घ्यायचं आहे. सुरुवातीला भाजलेले पांढरे तीळ आणि खसखस चांगलं थंड झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, नाहीतर चटणीला लवकर बुरशी लागते किंवा ती खराब होते. विशेष म्हणजे अगदी महिना दीड महिना चटणी चांगली टिकून ठेवायची असेल तर मिक्सरचं भांडं स्वच्छ आणि कोरडं असावं, म्हणजे तुमची चटणी अजिबात खराब होणार नाही. सुरुवातीला भाजून चांगले थंड केलेले तीळ खसखस घातलेले आहे. आता यामध्येच आपल्या कुकिंग तिकीट मराठीचे अर्धा चमचा सेलमची शुद्ध हळद पावडर घातलेली आहे आणि ते साधारणतः दीड ते दोन चमचे आपण इथे काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. ही सुद्धा आपली कुकिंग तिकीट मराठीचीच आहे. तुम्हाला जर आपले मसाले ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे. सोबतच अर्धा चमचा किंवा चवीपुरता आपण इथे मीठ घालणार आहोत. आता सुरुवातीला ही सगळी जिन्नस आपण मिक्सरला छान बारीक फिरवून घेतलेली आहे. तर तीळ खसखशीमध्ये असं हे तिखट, हळद, मीठ एकत्र फिरवून घेतलं ना तर तुमच्या तिळाच्या आतपर्यंत मसाले मुरले जातात आणि चटणीला चव अगदी छान येते. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्ध काढून घेतले, अर्ध यामध्येच ठेवलेलं आहे आणि कढईमध्ये भाजलेलं होतं ना ते सुद्धा चांगलं थंड झालेलं आहे. थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे, इतकं लक्षात ठेवायचं आहे. आणि पुन्हा ही सगळी जिन्नस मिक्सरला आपण छान बारीक करून घेतलेली आहे. जमेल तितकं छान बारीक दोन्ही बॅचमध्ये आपण हे करून घेतलेलं आहे. आता हवं असेल तर हे छान एकजीव करून तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता किंवा असं हे छान एकत्र करून ठेवलं की पुन्हा तुम्हाला थोडंसं मिक्सरला दोन बॅचमध्ये करता येतं.
म्हणजे मिक्सरला असं करून घेतलं की ही सगळी जिन्नस छान एकजीव होतील. तर दोन्ही बॅचमध्ये असं हे मिक्सरला आपण छान करून घेतलेलं आहे. अशी ही तुमची छान खुसखुशीत खमंग तीळ लसणाची आणि खूप जास्त पौष्टिक तोंडाची चव वाढवणारी चटणी तयार झालेली आहे. चटणी मिक्सरला संपूर्ण तयार झाल्यानंतर पंख्याखाली थोडीशी पसरून ठेवायची आहे. चांगली थंड झाली की एखाद्या हवाबंद डब्यामध्ये फ्रीजच्या बाहेर अगदी महिना दीड महिना व्यवस्थित राहते. जर जास्त दिवस तुम्हाला ही स्टोअर करून ठेवायची असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. आता ही चटणी फक्त तोंडी लावून खाण्यासाठीच नाही बरं का, तर कोणतीही सुकी रस्सा भाजी किंवा भरल्या भाज्या वगैरे बनवताना तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही एखाद दोन चमचा वापरला तर भाज्यांना चव अगदी छान येईल. कशी वाटली आजची ही खुसखुशीत आणि पौष्टिक चटणीची रेसिपी नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.